आज आपण 4 प्रकारचे मोदकचे प्रकार बघणार आहोत. खूप वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक आहेत, खरंच नक्की ट्राय करा आणि खूप सोप्या पद्धतीने केले आहेत. तर चला मोदकला सुरुवात करूया. हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पहिल्यांदा पोह्याचे मोदक करणार आहोत. तर इथं अर्धा चमचा मी तूप घेतला आहे आणि एक वाटी पोहे घेतले आहेत. पोहे आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला छान असे कुरकुरीत करायचे आहेत. पोहे आता पावसाळा असल्यामुळे थोडेसे पोहे वातडच असतात, तर छान आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. बघू शकता पोहे मस्त आपले भाजलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत झाले आहेत. तर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आता हे पोहे आपल्याला छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. आता इथे मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे. गूळ सुद्धा आपल्याला थोडासा पॅनमध्ये टाकायचा आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण पोहे बारीक केलेले आहेत ना, पोह्याची पावडर सुद्धा गुळामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि सगळं गूळ आणि पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे गॅसवरच म्हणजे गरम करून घ्यायचं आहे बरं. इथे एक वाटी दूध पण घेतलं आहे. दूध पण आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. याच्यामध्ये गाठी झाल्या नाही पाहिजे आणि सगळं थोडं थोडं दूध टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवर खूप पसारा होता किचन ओट्यावर, म्हणून मी इथं गरम करून पॅन घेतला आहे आणि त्याच्यावरच आपण हे सगळं मिश्रण मिक्स करत आहे मी. तर थोडंसं विलायची पावडर टाकली आहे, बघू शकता. आता व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. आपलं हे मिश्रण पण छान शिजलेलं आहे. एक मिनिटासाठीच फक्त शिजून घ्यायचं आहे, लगेच शिजतं. आणि हे पोह्याचे मोदक खरंच खूप मस्त होतात, एकदा ट्राय करा. आता ह्याला तूप लावून घ्यायचं थोडं थोडं सगळीकडे व्यवस्थित. आपण मोदकच्या साच्यामध्येच मोदक करणार आहोत. आता छान छोटासा गोळा करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मोदकच्या साच्यामध्ये छान भरून घ्यायचं आहे. एकदम दाबून दाबून हे मिश्रण आपल्याला सगळं व्यवस्थित भरायचं आहे. मोदक म्हणजे छान होतात. ह्या पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे. आणि याला जास्त वेळ पण नाही लागत. हे सगळे मोदक फटाफट 4 ते 5 मिनिटात बनवून तयार होतात. बघू शकता खूप मस्त झालेला आहे आणि कलर पण बघू शकता आणि खायला पण खूपच मस्त झाले होते. तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स असतील तर थोडे ड्रायफ्रुट्स तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथे वापरत नाहीये. इथं आता मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ आपल्याला एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. याच्यात तूप वगैरे काही टाकायची गरज नाहीये, आपण असंच भाजून घेणार आहोत. थोडंसं खमंग वास येईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. 1 मिनिट लागतो भाजायला, कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. ती छान भाजून झालेली आहे. आता मिक्सरमधून छान बारीक करून घेतली आहे, एकदम पावडर केली आहे, बघू शकता. आता इथं अर्धा चमचा तूप घेतला आहे. तूप आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच एक वाटी मुगाची पावडर टाकली आहे. मुगाचं पीठ आपण जे बनवून घेतलं होतं ना ते टाकलं आहे आणि छान आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. एकदम खरपूस असं आणि खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे पावडर छान भाजून घ्यायची आहे. आता ही मस्त भाजलेली आहे. इथं अर्धा वाटी आपल्याला साखर टाकायची आहे आणि 1.5 वाटी दूध टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि छान आपल्याला हे शिजू द्यायचं आहे थोड्या वेळ. 1 ते 1.5 मिनिटं लागते शिजायला. कमी गॅसवरच सगळं करायचं आहे म्हणजे छान फ्लेवर येते. आता याच्यामध्ये थोडंसं जायफळ आणि थोडंसं विलायची पावडर पण टाकली आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि थोडंसं 1 मिनिटं छान शिजू दिलं आहे. आणि गॅस बंद करून आपल्याला 5 मिनिटासाठी वाफेवर ठेवायचं आहे आणि नंतर याचे मोदक बनवायला घ्यायचे आहेत. 5 मिनिटं झालेले आहेत, बघू शकता. आता मस्त याचा गोळा तयार होत आहे. तर आपण हे मोदकचा साचा घ्यायचा आणि मोदकच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता छान छोटासा एक गोळा घ्यायचा. आता याच्यामध्ये हे भरायचं आहे आणि स्टफिंग छान व्यवस्थित भरायचे म्हणजे आपले मोदक पण छान होतात, दिसायला पण मस्त दिसतात. बघू शकता कलर पण बघू शकता मस्त झालेले आहेत, खायला पण खूप मस्त झालेले होते. खरंच खरंच तुम्ही एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. आणि माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक पण करत नाही आणि कमेंट पण करत नाही आणि सांगत सुद्धा नाही की माझी रेसिपी कशी झाली ते. तर सांगत जा मला कशी आहे माझी रेसिपी ती आणि कशी झाली ती. आता इथं आपण थोडंसं तूप घेतलं आहे अर्धा चमचा. आता आपण कॅरमलाइज मोदक करणार आहोत. तर इथे एक वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं आपल्याला हलकंसं तुपावर फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त तूप आपलं सॉरी खोबरं भाजलेलं आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. इथं मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. साखर आपल्याला छान कॅरमलाइज करून घ्यायची आहे. ते इथं मी आता साखरेला काहीच करायचं नाहीये. साखर छान व्यवस्थित थोडीशी पातळ होऊ द्यायची आहे. आणि आपलं खोबरं बघू शकता, सुकं खोबरं छान भाजलेलं पण आहे. साखर आपली छान कॅरमलाइज झालेली आहे, बघू शकता. आता ह्याच्यामध्येच आपण सुकं खोबरं आपल्याला टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित पटकन हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर थोडंसं म्हणजे गडबड करायची आहे ह्याच्यामध्ये, कारण जर थोडंसं उशीर झाला ना तर ते लगेच कडक होते आणि लगेच फटाफट याचे मोदक बनवायचे. तर इथं मोदकाचा साचा घेतला आहे, याला तूप लावायचं थोडं आणि आपले मोदक छान स्टफिंग याच्यामध्ये भरायची साच्यामध्ये. गरम गरम असतावेळेसच करायचं आणि मोदक खूप मस्त होतात, एकदम क्रंची होतात, कुरकुरीत होतात, खूप मस्त लागतात. एकदा खरंच हे ट्राय करा. बघू शकता आणि कलर पण खूप मस्त येतो, नॅचरल कलर आहे हे. कोणताही कलर वगैरे याच्यामध्ये आपण मिक्स केलेला नाहीये आणि दिसायला पण खूप मस्त दिसतात आणि खायला तर खूपच भारी लागतात. हे बघू शकता खूप मस्त दिसतात, नक्की ट्राय करा आणि खूपच सोपी पद्धत आहे. ड्रायफ्रुट्स वगैरे तुम्ही टाकू शकता तुम्हाला टाकायचे असतील तर. हे 3 प्रकारचे मोदक तयार आहेत, पोह्याचा मोदक, मुगाचा मोदक आणि कॅरमलाइज मोदक. आता इथे आपण मुरमुऱ्याचा एक मोदक करणार आहोत. इथे एक वाटी मुरमुरे घेतले आहेत. मुरमुरे आपल्याला छान क्रंची भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत झाले पाहिजे. याच्यामध्ये काही तूप वगैरे काही टाकायची गरज नाही, असेच आपल्याला पॅनमध्ये छान व्यवस्थित कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे ते. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे.
पाण्याला छान उकळी आली आहे. तर इथे एक वाटी मी डार्क चॉकलेट घेतला आहे. आता हे डार्क चॉकलेट सुद्धा आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी जास्त पातळ केलेलं नाहीये, हलकंसं पातळ केलं आहे, मेल्ट केलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये आपल्याला एक वाटी मुरमुरे टाकायचे आहेत आणि मुरमुरे टाकून सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पण लगेच लगेच मोदक बनवायला घ्यायचे, म्हणजे चॉकलेट जर घट्ट झाले ना मग मोदक तयार होणार नाहीत. फटाफट बनवून घ्यायचे. बघू शकता थोडंसं हलकेसे चॉकलेट गरम असता वेळेसच करून घ्यायचे, म्हणजे आपले मोदक पटकन तयार होतात. आता इथं पण तसंच आपण साच्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि स्टफिंग आपण चॉकलेट आणि मुरमुरेची स्टफिंग छान व्यवस्थित भरणार आहोत त्याच्यामध्ये आणि हलक्या हाताने एकदम काढून घेणार आहोत. खरंच हे पण खूप छान लागतात, खरंच ट्राय करा आणि खूप मस्त होतात. कारण आपण दरवेळेस उकडीचे मोदक आणि फ्राय केलेले मोदकच बनवतो, हे पण कधीतरी मोदक बनवून बघा. <clears throat> Recipe कशी वाटली नक्की सांगा. ओके.